3 दिवसामध्ये तीन हमले आणि याच्या मागचं मुख्य कारण आत्ताच जे इलेक्शन संपन्न झाले, त्या इलेक्शनमध्ये काश्मीरच्या लोकांनी जवळपास 60% मतदान केलं. ज्या काश्मीरमध्ये 5 ते 10% मतदान मोठ्या मुश्किलीने होत होतं, धारा 370 हटवल्यानंतर झालेल्या इलेक्शनमध्ये जवळपास 60% मतदान झालेलं आहे. आणि या 60% मतदान झाल्याने पाकिस्तान आणि त्यांचे समर्थक जे या काश्मीरमध्ये राहतात आणि काही लोक अजून त्यांचे दिमाग ठिकाण्यावरती आले की हे काय झालं, धारा 370 हटवण्याचा परिणाम आहे, लोक भयमुक्त झाले आणि म्हणून आपली उपस्थिती दर्ज करवायची, आम्ही आहो हे दाखवायचं, एकदा पुन्हा भीतीचं वातावरण निर्माण करायचं, त्याचा हा परिणाम आहे. पण या परिणामाला आम्ही भीत नाही. याच्या आधी पण आम्ही उत्तर दिलेले आहेत, आवश्यकता पडली तर आताही उत्तर देऊ. पण माझं केंद्र सरकारशी आणि तिथल्या राज्यपालांशी निवेदन आहे की आता 29 तारखेपासनं अमरनाथची यात्रा प्रारंभ होणार आहे, त्याच्यानंतर बुढा अमरनाथची यात्रा प्रारंभ होणार आहे. त्या यात्रांमध्ये जाणारे शिवभक्त यांची सुरक्षा निश्चित करावी. एकही हमला जर झाला तर याचे पूर्ण प्रतिसाद पूर्ण देशामध्ये उमटेल, असं मी त्यांना चेतावणी देतो. म्हणून त्यांनी सर्वांची सुरक्षा करण्याचा प्रयत्न करावा आणि सुनिश्चित करावं.